प्रदान सोहळा संपन्न होतोय. राष्ट्र संत सन्मान पुरस्कार श्रीपाद बाबा चव्हाण घोटी निर्वाणोत्तर सन्मान पुरस्कार.
नमस्कार, न्यूज एटीन मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तुम्ही बघत आहात न्यूज एटीन. मी श्वेता बेरड. सर्व भारतीयांना सर्वप्रथम नूतन वर्षांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत संत सेवक हबप तुकाराम महाराज नेवाळे.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराय आले दीनजना. भरतखंड नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. म्हणजे भारतामध्ये जर नरदेह प्राप्त झाला त्याच्यासारखं म्हणजे पुण्य नाही. आणि महाराष्ट्रामध्ये त्याच्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये जर जन्म मिळाला तर त्याच्यावर म्हणजे अजून भाग्य आहे. आणि कारण संतांचे अवतार या महाराष्ट्रामध्ये झाले, ज्ञानोबा असेल, तुकोबाराय असेल, नाथबाबा असतील, नामदेवराय असतील, संत एकनाथ महाराज असतील, आणि त्याच परंपरेतले संत श्री बाबा आहेत. आणि त्यांनी त्यांना लहानपणापासून त्यांच्या कार्याचा त्यांनी स्वतःच म्हणजे आमच्या श्री गुरूंच्या मार्फत म्हणजे गिराबांच्या मार्फत त्यांनी त्याचा विस्तार केला आणि जगासमोर ते कार्य मांडलं. कार्य मांडत असताना त्यांना खूप अडचणी आल्या त्यावेळेस. आता जशी आपली परिस्थिती आहे तशी परिस्थिती नव्हती. म्हणजे आता जसे मोबाईल आहे तसे त्यावेळेस मोबाईल नव्हते, लँडलाईनचा मोबाईल असायचा त्यावेळेस असायचा मोबाईल. आणि त्याच्यातून त्यांनी कार्य सुरू केलं. कार्य सुरू करत असताना खूप हाल अपेक्षा सहन करून हे कार्य जगासमोर मांडलं. पण जगासमोर बघा, जसं जसं तुकाराम तुकोबाराय बघा, तुकोबाराय जेव्हा जिवंत होते पण ते किती लोकांना कळले? फार कमी लोकांना कळले. ज्ञानोबाराय जिवंत होते पण तो पण किती लोकांना कळले? फार कमी लोकांना कळले. तसं संत श्री बाबा जिवंत असताना फार कमी लोकांना कळले.
त्यांच्या देह निर्वाणानंतर खूप लोकांना नंतर कळले ते. म्हणजे एक म्हण अशी बघा, शूर ओळखावा रणी आणि संत ओळखावा मरणी. तसं त्यांनी ते कार्य केलं आणि हे कार्य करत असताना त्यांनी हजारो नाही लाखोनी त्यांचे आरोग्य घडले आणि ते घडत असताना त्यांनी आपला देह ठेवला. पुढे भविष्यामध्ये त्यांची त्यांचे जे अनुयायी आहेत त्यांच्या मार्फत आता कार्य सध्या चालू आहे. कारण बघा, एक कबीरांचं प्रमाण आहे की संत बीज पलटे नाही जुग गई अनंत, हर एक जुग देह धरे तरी संत के संत. आपलं संतांचं अवतार कार्य आहे. बाबांना राष्ट्रसंत म्हणून जी पदवी प्राप्त झाली ती आता नेवाळे महाराजांच्या पुढे त्यांनी ते पुढं त्याची प्रोसेस पुढे करावी.
विश्वसंत श्रीपाद बाबा चव्हाण घोटी सत्तावीसाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त एक दिवसाचा वैष्णव मेळावा विश्वसंत श्रीपाद बाबा यांचा रथयात्रेचा सोहळा हे बाळासाहेब चव्हाण घोटी हे वारशी म्हणजे बाबांचे चिरंजीव यांच्या परवानगीनं हा सोहळा पुण्या पुण्यनगरीमध्ये म्हणजे ज्या ठिकाणी आपण तीर्थ धोंडापाणी देव रोकडा सज्जनी म्हणतो अशा ठिकाणी जगद्गुरु तुकोबा आणि योग्याची माऊली या दोन्हीच्या मध्ये श्री क्षेत्र टाळगाव चिखली यामध्ये मल्हारपंत नावाचे कुलकर्णी हे चौदा टाळकरीपैकी एक टाळकरी त्या गावामध्ये आमच्यासारख्या पामरांना अनुग्रहाचं एक साधन म्हणजे साध्य साधन आम्हाला मार्गाला येण्याचं मार्ग म्हणजे मार्ग दावून गेली आधी दयानिधी संत ते तेने जे पंथे चालू जाता न पडे गुंता कुठे काय. आम्हाला ज्या दिवशी अनुग्रह झाला त्याच्यानंतर रती महारथी हे सगळे प्राप्त पाहण्यात ऐकण्यात आले, परंतु विश्व शा विश्व संत आमच्यासमोर महात्म्यांचं सर्टिफिकेट आम्हाला प्राप्त झालं आणि सत्तावीसाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त आज आपण श्री क्षेत्र टाळगाव चिखलीत मिरवणुकीचं कार्यक्रमाचं एक दिवसाचं रूपरेषेचं परवानगी घेऊन सकाळी दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस सकाळी चार ते सात काकडा, सकाळी सात ते आठ संत पादुका. संत पादुका म्हणजे विश्व संत पादुका. सकाळी दहा ते बारा गाथा भजन आणि तीन ते सहा विश्व संत विश्व संत श्रीपाद बाबा चव्हाण, संत रामदास बाबा बुधवारे यांच्या पादुका भव्य रथयात्रा मिरवणूक चिंतामण नगर, टाळ मंदिर, हनुमान मंदिर, शिवाजी चौक, गणेश सिद्धी, Amrai road, Gawade steel corner, Siddhi कॉ कॉलेज, नेवाळे मळा. मंदिराचे स्थळ विठ्ठल रुक्मिणी, विश्वसंत श्रीपाद बाबा संत रामदास बाबा मंदिर. कार्यक्रमास अनुसरून आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही प्रेस कॉन्फरन्स आयोजित करत आहोत. सर्व पत्रकार बंधू भगिनी आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. अकरा जानेवारीच्या कार्यक्रमाला सर्व साधक बंधू, अधिकारी, पदाधिकारी व ग्रामस्थ व बंधू आणि भगिनी सर्वांना निमंत्रण जाहीर करतो.
सर्वप्रथम सर्वांना जय हरी. मी शांताराम कुलवडे, एक संत श्रीपाद बाबा यांचा सेवक या नात्याने मी बाबांबद्दल दोन शब्द बोलतो. ते असे: गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्याच्या कीर्ती जगामध्ये. नवे नवे त्याही पलीकडे जाऊन सांगत, काय वानो आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीत असो. असा महान महात्मा आमच्या जीवनामध्ये आला आणि आमच्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर आमच्या जीवनाचं कायापालट झाला. नवे नवे आमच्या जीवनामध्ये परिवर्तन केलं. काय त्याचं वर्णन करावं, आता ऐसे होणे नाही. तर असे जर बा बाबांबद्दल जर बोलायचं गेलं तर अनेक अनेक अशी उदाहरणं आहेत. बाबांचे दृष्टांत सिद्धांत जर सांगायला गेलं तर दिवस आणि रात्र पुरणार नाही. हो, जीवनामध्ये एवढा महान महात्मा येऊन गेला, सांगता सांगता हृदय भरून येते. काय सांगू आता, न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीत असो. बाबा तुम्ही आलात, आम्हाला एक प्रकारचं वेड लावून गेलात बा, आम्हाला एक प्रकारचं वेड लावून गेलो बाबा. तुम्ही जरी देहाने नसाल तरी पण तत्वाने आहात हे आम्हाला मान्य आहे. परंतु काय सांगावं, सहज बोलणे हित उपदेश, करुणे सायास शिकविती.